आता जे आम्ही देवळालीत चक्कर मारले, गावामध्ये मारले, इकडे फॅक्टरी, एक बदलाचे वारे, लोकांना बदल हवा आहे. प्रकर्षाने गेल्या 9 वर्षात कामं झालेली नाही आणि त्या दृष्टीने लोकांनी आपल्याला बदल पाहिजे.
कुठले मुद्दे घेऊन तुम्ही मतदारांच्या समोर जात आहे?
आता एक अंबिकानगर, आदिनाथ, आत्ताच आम्ही भेटलो एका मतदारांना, त्यांचं आता नाव हे नाही करीत, पण जे रस्त्याचे मेन प्रश्न आहे आणि एक घरपट्टीबाबत त्यांचा एक प्रश्न आहे की कारखाना बंद आहे आणि इथं हे झोन आहे, झोनिंगचे बाबतीत त्यांचे प्रश्न आहे. त्या जास्त हे झोनमुळं इथं घरपट्टी जास्त येते. वास्तविक कारखाना बंद असल्यामुळं एवढं काय अर्थकारण फिरत नाही. त्या दृष्टीने आम्ही जनतेने साथ दिली तर तोही विचार केला जाईल.
काय आता तुमचा प्रचाराचा परिणाम नगराध्यक्ष पदाच्या?
हे आता काय झालेलं आहे, देवळालीमध्ये सत्तेतून एक मीपणा वाढलेला आहे आणि तो सर्वांग त्या मीपणामुळे काय झालेलं आहे की जे जनतेचे प्रश्न आहे ना ते बाजूला राहून बाकीचेच प्रश्न उपस्थित झालेले. तर आम्हाला जनतेने साथ दिली तर सर्वांगीण विकास सर्व स्तरात देवळाली आणि कारखान्याकडे दोन्हीकडेही विचार करून समान केला जाईल आणि समान भावना तिथं ठेवली जाईल. फॅक्टरीवरचे प्रश्न प्राधान्याने पूर्ण केले जातील.
काय असं विशेष काँग्रेसचं असं?
सर्वांगीण सर्व स्तरात आणि सर्वांचा विकास हा हे आमचं धोरण राहील.